नमस्कार बहिणींना भावांना, माझ्या जुगाडाच्या व्हिडिओमध्ये तुमच्या पुन्हा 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 एकदा सगळ्यांचं स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी इतका भारी व्हिडिओ घेऊन आले, इतका भारी विषय घेऊन आलेले ना, तर तुम्ही बघून आणि ऐकून आश्चर्यचकित करता. हा खरंच इतकाच भारी व्हिडिओ मी घेऊन आले आज तुमच्यासाठी. तुम्हाला आता माहितीच आहे, आता नुकताच आहे ना लग्न सीझन चालू झालेलं आहे. म्हणजे आता लग्न कोणत्या बी सीझन मध्ये होतातच, कधी बी बारा महिने लग्न असतात. पहिलं होतं का तसं? पहिलं तसं नव्हतं. पहिलं कधी तर लग्न असायचे, म्हणजे सीझन प्रत्येक सीझन मध्येच लग्न असायचं. आता तसं नाही, आता कधीही लग्न असतात. आणि त्या लग्नाला कुणा जायचं असतं तर आपल्याला लग्नाला जायचं असतं. कुणाच्याही लग्नाला, आपले नातेवाईक असो, पाहुणे असो, शेजारी असो, कुणाच्याही लग्नाला आपल्याला जायचं असतंय, तुम्हाला आता माहिती. आणि त्या टाइमला काय होतं माहिती का, आपला चेहरा जसा का दिसायला लागला ना तर लग्नाला जायचा बी मूड जातो आणि त्याच्या मेकअप थापायचा पण मूडच जातो. माझा तर जातो बरं का. आणि काय होतं माहिती का, आपण बहिणी ना बरेच वेळेस सगळ्या बहिणी घरी नसतात किंवा गृहिणी नसतात, प्रत्येक बहिणी घरी नसतात असं नाही. प्रत्येक बहिणीला ना घरी बसण्यापेक्षा जॉब करण्यातच इंटरेस्ट असतो आणि त्यांना जॉब करण्यात त्यांची हौस असते किंवा त्यांची इच्छा असते त्यांना जॉब करायची. तर आपण जॉब करायच्या टाइमला आहे ना, जॉब करत असताना आपल्या चेहऱ्याकडे आपलं अजिबात लक्ष नसतं, असतं का लक्ष नसतं. आणि आपल्याला आता कुणाची तर पत्रिका भेटली, आपल्याला अर्जंटमध्ये लग्नाला जायचंय आणि आपण त्या जॉबवर आहे, आता आपल्याला काय करायचंय, लगेच आपल्या चेहऱ्याचा काळापणा कसा घालवायचा आहे. तर आज तुम्ही कशा टेन्शन घेताय, आज मी तेच तुम्हाला सगळं सांगणार आहे की आपल्याला ना फक्त आहे ना लगेच आणि ताबडतोब आपल्या चेहऱ्यावर ना ग्लो आणायचा आहे. म्हणजे आपला चेहरा का दिसतोय ना त्याला गोरा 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 पान करायचा आहे. हा खरंच एकदम गोरा गोरा पान करायचा आहे की लग्नाला आपण गेलो ना तर सगळे म्हणले पाहिजे ही इतकी काय होती ही गोरी झाली कशी काय, सगळ्याला हा प्रश्नच पडला पाहिजे, आश्चर्यचकित झाले पाहिजे, तोंडात बोटच घातली पाहिजे की इतकी गोरी झाली कशी काय. इतकाच भारी व्हिडिओ मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेले. तर तुम्हाला काय करायचं माहिती का, आता आपल्याला लग्नाला जायचंय, मग त्यासाठी ना दोन तीन दिवस आपल्याला आधी टाइम काढायचा आहे आपल्या चेहऱ्याला गोरं करण्यासाठी. आणि त्यासाठी ना टाइम काढायचा म्हणजे असं का दोन तीन तास टाइम काढायचा आहे किंवा अख्खा पूर्ण दिवस टाइम काढायचा असं काही नाही बरं का. तुम्हाला टाइम किती काढायचा, फक्त पाच मिनिटं, पाच मिनिटं फक्त टाइम काढायचा आहे. आणि तुम्हाला गोरं होण्यासाठी एक ट्रिक वापरायची, पाच मिनिटं टाइम काढून घरातनं. आणि तुम्हाला काय करायचं माहिती का, जे टाइमला आपण जॉबवर नाही, आपला स्वयंपाक फिपाक सगळं झालं, घरातले सगळे कामं झाल्याच्यानंतर ही ट्रिक वापरायची. कारण की ना सगळ्याला म्हणायचं झोपा आता निवांत, सगळ्याला झोपून द्यायचं घरातल्या लोकांना. आणि मग ही ट्रिक वापरायची आपण आपल्या चेहऱ्यावर की सकाळी उठले ना तर सगळे माणसं घरातले सुद्धा आश्चर्यचकित झाले पाहिजे की रात्री दिसताना तर काय दिसत, सकाळी उठल्यावर गोरी कशी काय झाली. हा इतकाच भारी आज मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले. तर चला आत्ता करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. आणि गोरं कसं व्हायचंय, हे कसं वापरायचंय आणि किती दिवस वापरायचं आणि कसं वापरायचं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल, व्हिडिओच्या शेवट सगळं सांगणार आहे मी तुम्हाला. त्यासाठी ना चला लगेचच व्हिडिओ सुरुवात करू आपण. तर चला आधी आपल्याला काय करायचं माहिती का, हा असा आहे ना गुळाचा खडा घ्यायचा आहे. हा घरात असतो सगळ्यांच्याच, पुरणपोळ्या करता का नाही तुम्ही, त्या टाइमला घरात आणून ठेवलेला असतं. हे गो-, प्रत्येक गोष्टीला हे उपयोगी आहे, तुम्हाला आता माहितीच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हा गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि त्यासाठी ना खिसणी घ्यायची आपल्याला एक, आणि त्या खिसणीवर आहे ना ह्याला खिसून घ्यायचं अगोदर. चाकून कापत नाही बसायचं किंवा हे जे तुकडे फिकडे करत बसायचं नाही, ह्याला आहे ना मस्तपैकी असं खिसूनच घ्यायचं. आपल्याला अजून थोडा लागन, त्यामुळे अजून थोडा खिसते. याला काय लेट टाइम लागत नाही, दोन तीन मिनिटांमध्येच हे तयार होतंय. जे आपण बनवणार आहे ना ते फक्त दोन तीन मिनिटांमध्ये तयार होणार आहे. आणि दोन तीन मिनिटात तयार होऊन तुम्हाला इतका गोर व्हायचंय ना, कुणाच्या लग्नाला गेलं ना तुमचा चेहरा एकदम ग्लो करन. कारण की तुम्हाला माहिती आहे ना, आपल्या बहिणी ज्या टायमिंगला जॉबला जातात बाहेर, तर बाहेर ऊन असतं आणि त्या उन्हाने आपल्या चेहऱ्यावर आहे ना असा सावळापणा आलेला असतो, म्हणजे काळपटपणा सावळापणा म्हणतात ना, तो सावळा झालेला असतो. आणि घरात बसलं ना गोरं गोरं होतं. पण आपल्याला घरात बसून जमणार आहे का? नाही, कारण की प्रत्येक बहिणीला जॉबला जायची हौस असते किंवा परिस्थितीने सुद्धा त्यांना जॉबला जावं लागतं. मग आता जॉबला जायचंय म्हणल्यावर आपल्याला घरात बसून जमत नाही. घरात बसलं तर गोरं होतंय आणि जॉबला गेलं तर पैसे येतात, त्यामुळे जॉबलाच जायचं. आणि ज्या टाइमला आपल्याला चेहरा ग्लो आणायचा ना त्या टाइमला हे आपल्याला ट्रिक वापरायची. त्यासाठी तुमची बहीण मस्तपैकी अशी एक ट्रिक तुमच्यासाठी घेऊन आलेली, एकदम साधी सोपी आणि लगेचच होणार ही ट्रिक आहे. त्यासाठी आता आपल्याला काय करायचंय, एक वाटी घ्यायची इथं, आणि ह्या वाटीत आहे ना ह्या चमच्याने हा खिसलेला गुळाचा खडा काढून घेते मी ह्याच्यात. तर खिसून का घ्यायचं माहिती का, काय होतं बरेच टायमिंगला आहे ना ह्या गुळाच्या खड्यात पण असे बारीक बारीक खडे असतात, तुम्हाला माहिती आहे ना, असे काय काय खडे असतात बघा दगडाचे. तर त्यामुळे आपल्याला हा खिसून घ्यायचा आहे, जेणेकरून काय खडे फिडे असले ना तर ह्या गुळात अजिबात जाणार नाही. त्यासाठी आपल्याला गुळ हा खिसून घ्यायचा आहे मस्तपैकी. तर हा खिसून झालेला आहे, इतका घेतलेला आहे मी इथं, म्हणलं म्हणजे खिसून घेतला तर एक चमचा भरण एवढा आहे. आता आपल्याला काय करायचंय, आपल्या घरात लिंबू तर असतो तुम्हाला माहितीच आहे. ह्या लिंबूला आहे ना असं कापून घ्यायचं, ह्याच्या बिया काढायच्या, आणि बिया काय त्यात पडल्या तरी आपल्याला परत काढा येतात, पण अगोदरच काढून घ्यायच्या. आणि ह्यात मस्तपैकी असं पिळून घ्यायचं. तर तुम्ही म्हणता ना ताई किती लिंबाचा रस पिळायचा आहे, तर आपल्याला ना ह्या गुळाची एकदम पातळ ग्रेव्ही करायची, तितका आपण लिंबू हे पिळून घ्यायचे. मग तुम्ही आता गुळाचा खडा किती खिसून घेतला, एक चमचा, दीड चमचा किंवा अर्धा चमचा, त्याच्याप्रमाणे आपल्याला ह्याच्यात लिंबाचा रस पण पिळून घ्यायचा आहे. तर मी इथं अर्धा लिंबू पिळून घेतलाय बरं का. सगळ्यात पहिल्यांदा आहे ना आपल्याला ह्याला हलवून घ्यायचंय थोडंसं.
हे काही लय अवघड नाही, कारण की नाही का लिंबाचा रस जरी जास्त झाला ना ह्याच्यात तर तुम्ही अजून थोडासा गूळ खिसून टाकू शकता ह्याच्यात, आणि किंवा लिंबाचा रसच कमी पडला तर परत एकदा ह्याच्यात पिऊ शकता लिंबाचा रस तुम्ही. एकदम असं बारीक करून घ्यायचे, एकदम आपण नाही का एकदम पावडर म्हणतो त्या पावडरने एकदम पेस्ट एकदम बारीक करून घ्यायची आपल्याला. तुम्ही मिक्सरला ती लावता, मिक्सरला काही लावायची गरज नाही ह्याला, मिक्सरला लावू पण नका. तर ही झालेली आपली पेस्ट तयार करून. तर ह्याला आहे ना फक्त एक चमचा मी गुळाचा खडा खिसून घेतलाय, तर त्याला फक्त आणि फक्त अर्धाच लिंबाचा रस लागलाय, म्हणजे अर्धा लिंबू पिळून टाकलाय आपण ह्याच्यात, तुम्ही बघू शकताय. तर आता ह्याचं काय करायचं मी तुम्हाला सांगते, चला. तर बघू शकताय तुम्ही हे मस्त अशी पेस्ट आपण तयार केलेली. तर ही आहे ना आपल्या चेहऱ्यावर आपल्याला लावून घ्यायची. तर काय होतं बरेच ठिकाणी आहे ना म्हणजे आपल्या बहिणीकडे व्हिडिओ जातात हे, आणि त्या बहिणीच्या मला कमेंट येतात की ताई आमच्या चेहऱ्याला काय होणार तर नाही ना, आमचा चेहरा याने खराब तर होणार नाही ना. तर त्यासाठी मी तुम्हाला लावून दाखवते, मी स्वतः अगोदर ट्राय करते माझ्या चेहऱ्याला, आणि जे मी माझ्या चेहऱ्याला लावते ना मी तेच तुम्हाला सांगत असते, कारण की तुम्ही पण तुमच्या चेहऱ्याला लावला ना तुमच्या चेहऱ्याला काही व्हायला नको किंवा आहे त्यापेक्षा एकदम खराब व्हायला नको, चांगला होण्यासाठीच मी सांगत असते तुम्हाला. तुमचा चेहरा जसा आहे ना त्यापेक्षा बी सुंदर व्हावा, चांगला दिसावा, चेहरा एक ग्लो यावा, गोरापान चेहरा व्हावा, म्हणून हे तुमच्यासाठी लावून दाखवते. तर हे पहिल्यांदा आपल्याला एकदम व्यवस्थित लावून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता मी कशी लावते, आणि आपल्या पूर्ण चेहऱ्याला लावायचं हे. बऱ्याच बहिणींना आहे ना चेहऱ्याला लावू का नको हाच लय प्रश्न पडतो, त्यामुळे मी पहिल्यांदा स्वतःच्या चेहऱ्याला लावून दाखवते, जेणेकरून नाही ना तुम्ही पण तुमच्या चेहऱ्याला लावलं पाहिजे आणि तुमचाही चेहरा एकदम छान नितळ गोरापान निघला पाहिजे. बघा मी चेहऱ्याला सगळीकडे हे लावून घेतलेले, कारण की बऱ्याच बहिणींना चेहऱ्यावर तर लावूच वाटत नाही, पण नाही का व्हिडिओ बघितल्याच्या नंतर ना त्यांच्या मनात हजार प्रश्न पडतात की चेहऱ्याला आपल्या काय होईल, लावू का नको, लावू का नको. तर आता तसं टेन्शन घ्यायची काही गरज नाही तुम्हाला, का तर स्वतः मी स्वतः हा चेहऱ्याला लावते आणि त्यानंतर तुम्हाला मी दाखवते का नाही. आणि आता पण तुम्हाला विश्वास पण पटणार नाही, त्यासाठी सुद्धा मी स्वतःच्या चेहऱ्याला लावून घेतलं हे. आता तरी तुमचा विश्वास पटलच का नाही की आता यांनी चेहऱ्याला स्वतःच्या लावून घेतलाय. आणि चेहऱ्याला लावायचे कारण की हे स्वतः मी मी स्वतः वापरते. पहिले माझे व्हिडिओ आहेत ना, मागचे लय मागचे व्हिडिओ आहेत ना माझे, त्यात तुम्ही जाऊन माझा चेहरा बघू शकता, माझा चेहरा किती काळा होता. आताचे व्हिडिओ नाहीत, कारण की आत्ता मी स्वतः मी लावते, त्यामुळे माझा चेहरा जरा असा नितळ कलर आलेला आहे बरं का. नाहीतर आमच्या पाहुण्या सुद्धा मला सगळे माझी लेच काळी दिसते आणि मी खरंच लय काळी दिसत होते. तर हे मी स्वतः वापरते, त्यामुळं आत्ता माझा चेहरा नितळ आहे मस्तपैकी. आता मी पण गोरी दिसायला लागले, नाहीतर काळी दिसत होती मी, एकदम काळी दिसत होते. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ जाऊन बघू शकताय बरं का. खरंच त्यात मी त्या व्हिडिओमध्ये ना मी लय काळी भंगार दिसते. त्यामुळे आहे ना मी हे वापरायला चालू केल्यापासून आहे ना माझा चेहरा ग्लो बी आलाय आणि चेहरा माझा गोरा पण झालाय. बघू शकताय मी मस्तपैकी चेहऱ्याला आता हा लेप लावलाय. तर हा लेप कधी लावायचा आहे, कसा लावायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आता मी तर हा चेहरा सगळा लेप लावून घेतलाय. तर आपल्याला काय करायचं माहिती का, ज्या टायमिंगला आहे ना आपल्याला संध्याकाळी झोपायचं आहे ना त्या टायमिंगला आपण हा चेहरा लेप लावू शकताय. आणि ह्या चेहऱ्याला संध्याकाळीच लेप लावायचा आहे किंवा दुपारीच लावायचा आहे किंवा असं तसं काही याला टाइम टेबल नाही, कधी पण तुम्ही ह्या चेहऱ्याला लेप लावू शकताय. पण चेहऱ्याला लेप लावायचं म्हणलं ना, आता आपल्याला कुठं लग्नात फिग्नात जायचं असलं ना तर आपल्याला आहे ना लग्नात जायच्या आधी निदान तीन दिवस तरी हा चेहऱ्याला लेप लावायला चालू करायचा आहे, तेव्हाच आपल्या चेहऱ्याला ग्लो येणार आहे. नाहीतर तुम्ही ल उद्या लग्नात जायचंय किंवा उद्या सकाळी लग्नात जायचंय संध्याकाळी लेप लावताना म्हणतात ताई आम्हाला काहीच फरक पडला नाही, तर तसं काही करू नका बहिणींनो. आपल्या लग्नात जायचं ना तर आपल्याला पत्रिका कधी येते, आठ दिवस आधी येत असते. कोणत्याही लग्नाचं आमंत्रण असू द्या, आठ दिवस आधीच येतं का नाही आपल्याला आमंत्रण. तर आपल्याला काय करायचं माहिती का, कोणताही कार्यक्रम असो, लग्न असो, कोणाचे काही कार्यक्रम असो, तर आपल्याला बाहेर जायचं असलं, कुठं पार्टी जायचं असलं ना तर जायच्या अगोदर तीन दिवस आधी हा लेप लावायला आपल्या चेहऱ्यावर चालू करायचंय. तीन दिवस अगोदरच चेहऱ्याला हा लेप लावायला चालू करायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्ही कार्यक्रमाला जावा, तुमचा चेहरा किती ग्लो करण आणि किती गोरा चेहरा होईल तुमचा तुम्ही बघता. आणि स्वतःच्या स्वतः लगेच फरक कळत पण नसतो बहिणीनं, तुम्हाला दुसरे कोणीतरी सांगतं की तुमचा चेहरा गोरा पान दिसायला लागलाय. तर चला आता आपल्या चेहऱ्याचे आहे ना हे पंधरा मिनिटं सुकू द्या. पंधरा मिनिटंच आपल्याला फक्त चेहरा लावून ठेवायचं, लय दोन तीन तास लावून ठेवायची गरज नाही, फक्त पंधरा मिनिटं राहू द्या चेहऱ्याला. आणि तुम्हाला जरी काय काम नसेल त्यापेक्षा जास्त जरी ठेवलं ना तरी काही टेन्शन नाही बरं का. अर्धा एक तास जरी तुम्हाला ठेवू वाटलं तुमच्या इच्छेने तरी ठेवू शकते, पण पंधरा मिनिटं लावायचा आणि धुवून काढायचा. तर ते धुवायचा कसा, तर आपल्या पंधरा मिनिटं ठेवायचं आहे, जरा सुकू द्यायचंय आणि त्याच्यानंतर गार पाणी चेहरा धुवून घ्यायचा आहे आपला. तर आता सुकू द्यायला पंधरा मिनिटं. तर बघू शकताय बहिणींनो, मी माझा चेहरा धुतलेला आहे आणि पंधरा मिनिटं फक्त पंधरा मिनिटं मी माझ्या चेहऱ्याला हा पूर्ण लेप लावलेला आणि पंधरा मिनिटाच्या नंतर मी गार पाणी चेहरा धुतलाय आणि गार पाणी चेहरा धुतल्याच्या नंतर किती भारी आणि किती ग्लो माझा चेहरा आलाय बघू शकताय तुम्ही. तर हा मस्तपैकी असा लेप लावलेला आहे मी चेहऱ्याला हा, आणि त्याच्यानंतर माझा चेहरा इतका गोरा झालाय. तुम्हाला तर मी सांगितलंय, माझे मागचे व्हिडिओ बघू शकताय तुम्ही, मी त्यात इतके काय भंगार होते ना, ले म्हणजे ले काय होते. आता हे हे चेहरा लेप लावते ना तेव्हापासून माझा चेहरा गोरा झालाय. आता पण तुम्ही बघू शकता मी फक्त आणि फक्त पंधरा मिनिटं ठेवले, तर पंधरा मिनिटातच माझ्या चेहऱ्याला किती ग्लो आलाय. तर तुम्ही पण फक्त तीन दिवस लावा, किती फक्त तीन दिवस हा लेप चेहऱ्याला लावा आणि चेहरा बघा किती गोरा पण आणि किती ग्लो चेहरा येते. तर तुम्हाला पण माझ्यासारखा गोरा चेहरा करायचा असला तर हा लेप नक्की चेहऱ्याला लावा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर धन्यवाद.